दारूबंदीचा निर्धार, महिलांचा एल्गार आणि संपूर्ण गाव पेटलं. भंडाऱ्यातील तई गावात महिलांनी दारूविरोधात हल्लाबोल करत ग्रामसभेत ठराव मंजूर केला आहे. अवैध दारूच्या अड्ड्यामुळे उद्ध्वस्त होत चाललेले गाव वाचविण्यासाठी आता महिलांनी पुढाकार घेतला आहे. फक्त पाच दिवसात दारूचे अड्डे बंद करण्याचा निर्णय महिलांनी घेतल्याने प्रशासनालाही हादरा बसलाय.
भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील पोलीस स्टेशन पालांदूर हद्दीतील तईगाव इथे गेल्या अनेक वर्षांपासून सात ते आठ अवैध दारूंची दुकाने सुरू आहेत. या दारूच्या अड्ड्यांमुळे गावातील तरुण पिढी दारूच्या आहारी जाऊ लागली आहे. गावात भांडणं, वादविवाद, गुन्हेगारी वाढली असून सामाजिक वातावरण बिघडलं आहे. ग्रामस्थांनी वारंवार पोलिसांकडे तक्रारी केल्या, मात्र हप्त्यांच्या लालसेमुळे कारवाई होत नाही असा थेट आरोप गावकऱ्यांनी पोलिसांवर केलाय. दरम्यान परिस्थिती हाताबाहेर जात असल्याने अखेर गावातील महिलांनी पुढाकार घेतला. सरपंच, तंटामुक्ती समिती आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत ग्रामसभेत ठराव घेण्यात आला. यामध्ये गाव दारूमुक्त करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. पुढील पाच ते सहा दिवसात गावातील सर्व दारूची दुकाने बंद केली जातील असा महिलांनी ठामपणे जाहीर केलं.
ग्रामपंचायत कमिटी आणि गावकरी मंडळी आणि सर्व ब महिला बचत गट आणि ह्या सर्व लोक माझ्या सोबतीला नक्की असायला पाहिजे, तेव्हाच आम्ही सर्व मिळून अवैध धंदे बंद करू.
या आंदोलनामुळे प्रशासनावरही दबाव आला असून तईगाव दारूमुक्त करण्यासाठी महिलांनी उभारलेला हा झंझावात आता संपूर्ण जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरला आहे.
गेल्या काल परवा आमच्या ग्रामपंचायतमध्ये एक ग्रामसभा संपन्न झाली आणि त्या ग्रामसभेमध्ये महिला वर्ग, युवक वर्ग आणि प्रौढ वर्ग ह्या सगळ्यांची मागणी होती की तई गावामध्ये जे अवैध असलेले सगळे दारूचे दुकान बंद झाले पाहिजे, यासाठी त्यांची मागणी होती. आणि त्यांच्या मागणीच्या संदर्भाने ग्रामपंचायतने सगळ्याच्या मते एकमताने ठराव पारित केलेला आहे आणि त्या ठरावाच्या आधारे सगळे संबंधित असणारे जे काही आमचे अधिकारी लोक आहेत त्यांना त्यांची पत्रव्यवहाराच्या माध्यमातून माहिती दिल्या जाईल. त्याच्यानंतर एक तारीख ठरवून आम्ही आम्ही आमच्या गावामध्ये दारूबंदीचा निर्धार हा पूर्ण करून दाखवू असं मी या तुमच्या माध्यमातून माझ्या गावाला आणि शेजारच्या जनतेला सुचवित आहे.
दारूच्या आहारी जाणाऱ्या समाजाला वाचविण्यासाठी महिलांनी उभारलेला हा एल्गार आता प्रशासनालाही धडा शिकवणारा ठरतोय. तई गावात दारूमुक्त करण्याचा निर्धार महिलांनी केला आहे. आता फक्त काही दिवसात गाव खरंच दारूमुक्त होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.